नक्कीच दोन हजार एकोणीसची निवडणूक, ज्या निवडणुकीमध्ये महाराज साहेबांनी आम्ही समोरासमोर होतो, शेजारी आता जरी बसलो असलो तर त्या सगळ्या निवडणुकीचं जे चित्र होतं ते चित्र फारच वेगळं होतं. यदा कदाचित त्यावेळेला सहा महिन्यानंतर एवढा कठोर निर्णय त्यांनी जर घेतला नसता तर मला नक्कीच वाटतं की या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही चांगले आमदार निवडून आले असते आणि आमची भारतीय जनता पक्षाची त्या ठिकाणी युती खूप चांगल्या पद्धतीने झाली नसती. कारण काका भिजले, काका भिजले आणि मतदार फिरला. आता भिजलेल्या वातावरणामध्ये काकांनी जी बॅटिंग केली त्या बॅटिंग केलेल्या जुन्या मतदारसंघातील जुन्या लोकांनी त्यांच्या भावनेला साथ दिली आणि म्हणूनच त्या ठिकाणी पराजयाला आपल्याला सामोरं जावं लागलं. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळची पहिली पहिली निवडणूक ही महाराज साहेबांनी दोन हजार एकोणीस ला पोट निवडणूक म्हणून त्या ठिकाणी लढवली. या अगोदर शिवसेनेने भारतीय जनता पक्षाची युती जरी असली तरी कमळ या धनुष्यबाण या चिन्हावरतीच निवडणूक लढवली जात होती, ही वस्तुस्थिती आहे.